छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक असलेल्या सिंहगडावर संतापजनक कृत्य घडत असल्याचं समोर येत आहे. सिंहगडावर जाणाऱ्या वाहनातून मागील 21 दिवसात दुसऱ्यांदा दारूच्या बाटल्या आढळण्याची घटना समोर आली आहे. उपद्रव शुल्क घेत असताना संरक्षण समितीच्या सुरक्षा रक्षकांनी गाडीची तपासणी केली असता वाहनातून दारूची बाटली जप्त करण्यात आली. रविवारी संध्याकाळी 4:30 ते 4:45च्या दरम्यान मुंबई आरटीओच्या अंतर्गत नोंद असलेली एक कार सिंहगडाच्या दिशेने निघाली होती. गोळीवाडी येथील वनविभागाच्या उपद्रव शुल्क नाक्यावर हे वाहन तपासणीसाठी थांबवण्यात आले. उपद्रव शुल्क घेत असताना संरक्षण समितीच्या सुरक्षा रक्षकांनी वाहन चालकांना गाडीत मद्य आहे का अशी विचारणा केली. त्यावर त्यांनी नाही असं उत्तर दिलं. तसेच धूम्रपानाचे साहित्य आहे का असे विचारल्यावर त्यांनी सिगरेट दाखवली, ती जप्त केली. दरम्यान वाहनातील चारही व्यक्तींचे हावभाव संशयास्पद वाटल्याने सुरक्षा रक्षक यांनी त्यांना वाहनातून खाली उतरवून तपासणीस सहकार्य करण्यास सांगितले. वाहनाची पाहणी केली असता सीट खाली मोठी मद्याची बाटली आढळून आली. संबंधित वाहन चालकांवर दंड ठोठावण्यात आला आहे. सिंहगड परिसर वन विभागाच्या अखत्यारीत असून तो पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनालयाच्या अंतर्गत संरक्षित क्षेत्रात येतो. त्यामुळे येथे मद्यपान, धूम्रपान आणि मांसाहारास सक्त मनाई आहे. कोंढाणा या नावाने ओळखला जाणारा सिंहगड किल्ला पुण्यातील एक सुप्रसिद्ध किल्ला आहे. शूर सरदार तानाजी मालुसरे यांचं कोंढाण्याच्या किल्ल्यावर मुघलांशी युद्ध झालं होतं. त्यांच्या शौर्याची आठवण म्हणून पुढे शिवाजी महाराजांची या किल्ल्याचं नाव बदलून सिंहगड ठेवलं. इतिहासाची आणि शौर्याची आठवण करून देणाऱ्या गडावर काही मंडळी दारू पितात, ही बाब संतापजनक असल्याची भावना व्यक्त केली जात आहे.